Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Parbhani Latur वलिमा रिसेप्शनसाठी जाणारा टेंपो पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. परभणीहून अहमदपूरला जाताना झाला अपघात. परभणी जिल्ह्यातील अंदाजे साठ ते सत्तर जणांना घेऊन जाणारा टेम्पो शुक्रवार रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास कोपरा गावाजवळील गावाजवळील धानोरा पाटीजवळ पलटी झाला. या अपघातात प्रवासी गंभीररित्या जखमी जखमी झाल्याची घटना घडली आहे. याविषयी मिळालेल्या अधिक माहितीनुसार अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथे वलिमा रिसेप्शन कार्यक्रमासाठी परभणी जिल्ह्यातील नागरिक टेम्पो करून आले होते. कार्यक्रम करून पुन्हा परभणीकडे जात असताना कोपरा गावाजवळील धानोरा पाटी कॉर्नरजवळ त्यांचा टेम्पोचा अपघात झाला. त्यामुळे टेम्पोखाली अडकून तीस ते चाळीस जण गंभीर जखमी झाले आहेत. काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातात काहींच्या हाताला गंभीर जखम झाली, तर काही जणांच्या डोक्याला, पायाला मार लागल्याने रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होत होता. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. काही जणांना गंभीर मार लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक होती. यात महिला, नागरिक, लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात तर काहींना किनगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर आणि अंबेजोगाई, तर काही जणांना इतर ठिकाणी हलवण्यात आले आहे. या अपघातात आतापर्यंत एक एक ठार झाल्याची माहिती मिळाली आहे, तर अनेक लोकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.